माणगांवमध्ये सहा घरफोड्या, चोरट्यांनी मारला लाखोंचा डल्ला. Mangaon शहरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून सहा घरफोड्या केल्यात. घराच्या दरवाजाचे कडी कोयंडा तोडत घरात प्रवेश करून रोख रक्कम आणि दागिने लंपास केलेत. शुक्रवार दिनांक चोवीसच्या रात्रीचा अंधाराचा फायदा घेत चोरीचा डाव साधलाय. Mangaon पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेल्या तक्रारीनुसार दत्तनगर मैत्री पार्कमधील दत्तछाया बिल्डिंग दोन मधील रहिवासी योगेश अंबाजी जाधव यांच्या घरात कोणी नसताना अज्ञात चोरट्यांनी या संधीचा फायदा घेत त्यांच्या घराच्या दरवाजाचं लॉक तोडून घरात प्रवेश करून बेडरूममधील लोखंडी कपाट उघडून रोख रक्कम व सोन्याचे दागिने लंपास केलेत. साधारण पंचेचाळीस हजार किमतीच्या तीन अंगठ्या, बारा हजार सातशे रोख रक्कम असे सत्तावन्न हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. तसेच दत्तनगर मैत्री पार्कमधील दत्तछाया बिल्डिंग एक मधील एक घर, शिर्के अपार्टमेंटमधील चार घरं अशी एकूण सहा ठिकाणी कडी कोयंडा तोडून चोरी केली. शिर्के अपार्टमेंटमधील रहिवासी रमेश मगदुम यांचे आठ सोन्याच्या अंगठ्या आणि एक सोन्याचा हार असे अडीच तोळ्यांचा साधारण दोन लाख रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला. सकाळी हा प्रकार समोर आल्यानंतर तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी जात पंचनामा केला. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करतायत. या चोरीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या चोरट्यांना पोलिसांनी लवकरात लवकर जेरबंद करावं अशी नागरिकांची मागणी आहे.
अमोलचा पण आलेला मला.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.